नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणत्या विशेष उपक्रमाच्या अंतर्गत प्रक्षेपित केला जात आहे? तर याचं उत्तर होणार लिग्नोसॅट. पुढील प्रश्न, लिग्नोसॅट उपग्रह कोणत्या ठिकाणाहून प्रक्षेपित केला जाणार आहे? तर याचं उत्तर होणार स्पेसएक्स रॉकेट. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थांनी लिग्नोसॅट उपग्रहाच्या विकासात सहकार्य केले आहे? तर याचं उत्तर होणार क्योटो विद्यापीठ आणि सुमितोमो फॉरेस्ट्री. पुढील प्रश्न, Digital India Common Service Centre DICSC उपक्रमाचा केंद्रबिंदू कोणता आहे? तर याचं उत्तर होणार ग्रामीण भागातील इंटरनेट प्रवेश सुधारणा. पुढील प्रश्न, जॉर्जिया विद्यापीठाच्या संशोधकांनी कोणत्या जर्नलमध्ये निकेल एक्सपोजर यावर अभ्यास प्रकाशित केला? तर याचं उत्तर होणार PLOS genetics. पुढील प्रश्न, सेत्रा स्पेक्टेबिलिस या आक्रमक प्रजातीचे निर्मूलन 1 ऑक्टोबर 2025पर्यंत कोणत्या राज्यात होणार आहे? तर याचं उत्तर होणार तामिळनाडू. पुढील प्रश्न, निकेल विषारीपणा आणि स्टेरॉल बायोसिंथेसिस यांमध्ये संबंधाचे महत्त्वपूर्ण परिणाम कोणत्या संशोधनामुळे समजले? तर याचं उत्तर होणार जॉर्जिया विद्यापीठाच्या अभ्यासामुळे. पुढील प्रश्न, लिग्नोसॅट उपग्रह कशासाठी तयार करण्यात आले आहे? तर याचं उत्तर होणार अवकाश संशोधन. पुढील प्रश्न, डिजिटल इंडिया उपक्रमाचा उद्देश कोणता आहे? तर याचं उत्तर होणार ग्रामीण भागात इंटरनेट प्रवेश सुधारावा. पुढील प्रश्न, तामिळनाडूच्या जंगलातून कोणती आक्रमक प्रजाती हटवण्यात येत आहे? तर याचं उत्तर होणार सेत्रा स्पेक्टेबिलिस. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर युती ISA असेंब्लीच्या सातव्या सत्रात कोणाची महासंचालक म्हणून निवड करण्यात आली? तर याचं उत्तर होणार आशिष खन्ना. पुढील प्रश्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या पिकांवर राष्ट्रीय धोरण विकसित करण्याचे निर्देश दिले? तर याचं उत्तर होणार जनुकीय सुधारित GM पिके. पुढील प्रश्न, GEO 7 अहवालाचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार पर्यावरणविषयक समस्यांचे निराकरण करणे. पुढील प्रश्न, GEO 7 अहवाल कोणत्या संस्थेने तयार केला आहे? तर याचं उत्तर होणार United Nations Environment Programme UNEP. पुढील प्रश्न, पंजाबमधील भात मिलिंग व्यवसायाला कोणती समस्या भेडसावत आहे? तर याचं उत्तर होणार उशिरा भात साठवणूक.
पुढील प्रश्न, United Nations Environment Programme UNEP कधी GEO 7चा अहवाल रिलीज करणार आहे? तर याचं उत्तर होणार डिसेंबर 2025. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ISA कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करते? तर याचं उत्तर होणार सौर ऊर्जेचा प्रचार. पुढील प्रश्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने जनुकीय सुधारित पिकांच्या संदर्भात कोणत्या गोष्टीवर जोर दिला? तर याचं उत्तर होणार सार्वजनिक सहभागाची गरज. पुढील प्रश्न, GEO 7 अहवाल तयार करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या प्रयत्नांचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार महत्त्वाच्या पर्यावरण व समस्या निराकरण करणे. पुढील प्रश्न, जयपूर जिल्ह्यातील आंधी गावाला कोणते तत्त्वज्ञान स्वीकारले आहे? तर याचं उत्तर होणार शून्य कचरा तत्त्वज्ञान. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.